माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
किती थांबवायचा प्रयत्न करा, किती बाहुल्या बांधा, जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. अख्खा जिल्हा, अख्खा राज्य जयकुमार गोरेला अडवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते, काळ्या भावल्या लावते. रोज रोज पूजा घालते. अरे साध्या घरातलं पोरग आमदार 3 वेळा झालं, एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही. आम्हाला सवय आहे, माझ्या मतदारसंघातल्या लोकांना केसीकडे बघत होते आता, पण निवडणूक आली जयकुमार गोरेवर केस दाखल झाली नाही असं कधी झालं नाही. अडवून अडवून गडी जमलं, अडवून अडवून गडी पडलं, पण कधी थांबलो नाही. किती अडवया, किती थांबा, किती थांबवायचा प्रयत्न करा, किती बाहुल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता माऊली आहे तोपर्यंत जयकुमार गोरेचं तुम्ही काही वाकडं करू शकत नाही. किती प्लॅनिंग करा, पण असं होत नाही. कुणाचंही वाईट करून दादा कधीच वाईट होत नाही, आणि जो वाईट करतो त्याचं कधीच चांगलं होत नाही. तुम्हाला माहिती आहे, मी कुणाच्या नादाला लागत नाही, माझ्या नादाला कुणी लागायचं आणि माझ्या नादाला लागला, हम किसी के रास्ते में जाते नहीं, जो हमारे रास्ते में आते उसे छोड़ते नहीं. आपला फंडा क्लिअर आहे. आणि दुसरा एक विषय दादा, सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधी हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आता सावज टप्प्यात आलंय, थोडीशी वाट बघा. आज काय जास्तीचं बोलणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.